हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सच्चिदानंद रामदास बाबान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. नभी फूल अश्वत्थ वृक्षास आले, जिथे गीत ओवी सवे वेद झाले, तुझ्या शब्द शब्दात सायुज्यनाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेते, श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. ते विजितेनी अवसरे जे आवडोनी जीवी उरे, तेची मरणाची मेरे फार हो लागे, आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणोनी सदा स्मरावे मातेची तुवा. समचरण पांडुरंग परमात्मा विश्ववंदनीय माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्या वारकरी संप्रदायामधील सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, वादनाचार्य आणि आपल्या कुळाचं कुळदैवत म्हणायला हरकत नाही संत शिरोमणी सावता महाराज या सर्व महात्म्यांच्या चरणी मनापासून अभिवादन करून आपल्या गावातील ग्रामदेवता या सर्वांना अभिवादन करून आज आपल्या गावातील एक आदर्श पिता वैकुंठवासी हरिभक्तीपरायण हनुमंत अण्णा महादेव आल्हाट वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी अनंताच्या प्रवासाला निघून गेले आणि त्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने रक्ताच्या ऋणानुबंधाने, प्रेमाच्या ऋणानुबंधाने एकत्रित जमलेली सर्व पाहुणे मंडळी आज या ठिकाणी या दशक्रिया विधीच्या निमित्ताने उपस्थित जमलेले आहात. सर्वप्रथम मानवी जीवनामध्ये जे सोळा संस्कार सांगितलेले आहेत त्या सोळा संस्कारामध्ये एक अंत्येष्टी नावाचा संस्कार आहे. त्या अंत्येष्टीमधला हा उपप्रकार आहे. मनुष्य मरण पावल्याच्या नंतर किंवा या जगाचा निरोप घेतल्याच्या नंतर किंवा या इहलोकीची यात्रा संपवल्याच्या नंतर इतर प्राण्यांप्रमाणे मनुष्याच्या जीवनामध्ये नाही. आपल्या गावातली किंवा आपल्या घरातली गाय मरण पावली तर आपण तिला कुठेतरी बाजूला नेऊन टाकून देतो, आहे का नाही? किंवा आपल्या घरातलं कुत्रं मरण पावलं तर आपण त्याला कुठेतरी बाजूला नेऊन टाकून देतो. ज्या दिवशी त्याचा आत्मा किंवा ते मरण पावतं त्या दिवसापासून त्या कुत्र्याचा आणि आपला संबंध संपुष्टात येतो. पण इथं मात्र मानवी जीवनाच्या संदर्भामध्ये जर सूक्ष्म पद्धतीने विचार केला तर तशा पद्धतीचं होत नाही. याचं कारण का? तर जगाच्या पाठीवर सर्वात श्रेष्ठतम योनी जर कोणती असेल तर ती मनुष्य योनी आहे आणि त्या मनुष्य योनीला आपण सर्व प्राणी आलेले आहोत. माणूस म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी आल्याच्या नंतर कसं बोलावं, कसं चालावं, कसं वागावं, कसं राहावं, नव्हे नव्हे रक्ताच्या ऋणानुबंधाने इतकी घट्ट नाती आपली परमेश्वराने निर्माण केलेली आहेत की आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला त्या नात्याचं दिग्दर्शन होतं. ही माझी आई आहे, हा माझा बाप आहे, ही माझी आत्या आहे, ही माझी मावशी आहे, हे माझे काका आहेत, हा माझा भाऊ आहे. ही जी नाती आहेत ही नाती आपण लांब जरी गेलो तरी सुद्धा ती संपुष्टात येत नाही, ते चिरकाल शेवटच्या क्षणापर्यंत टिकत असतात. मंडळी, या भारताचा किंवा या महाराष्ट्राचा जर विचार केला तर इतकी पवित्र आणि श्रेष्ठ नाती या जगामध्ये आहेत की त्या नात्याला तोड नाही राजे हो. त्या नात्याचं वर्णनच करता येत नाही. आणि या नात्याची खरी जाणीव आपल्याला कधी होते, ज्या वेळेला त्या व्यक्ती समवेत आपलं असणारं नातं ती व्यक्ती या जगाचा निरोप घेते, त्यावेळेला त्या नात्याचा संदर्भ आपल्याला कळतो. परमेश्वराला प्रत्येक घराघरामध्ये जाता आलं नाही, पण त्यानं त्याचं स्वरूप प्रत्येक घराला प्रदान केलं आणि ते म्हणजे मायबाप आहे. मायबाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. जगाच्या पाठीवर हे असं नातं आहे, तुम्ही त्या आईशी कसंही बोला, त्या वडिलाशी कसंही बोला, पण ते मात्र तुमच्या कल्याणाचा, तुमच्या हिताचाच विचार करतात. लेकरू आहे बोलला असेल, रागाच्या भरात बोलला असेल, पण कधीच तुमच्याबद्दलचा वाईट विचार न करणारे असे दोन देव, दोन महात्मे या जगाच्या भूतलावर भगवंतांनी निर्माण केले आणि ते म्हणजे तुम्हाला मला प्राप्त झालेले जन्म देणारे वडील आणि जन्म देणारी आई. तुम्ही कितीही मोठा अपराध करा, एखाद्या वेळा तुमचा भाऊ म्हणेल याचं वाटोळ झालं तर बरं होईल, पण तुमचे मायबाप मात्र तुमच्या माघारी सुद्धा कधीच म्हणणार नाही. मंडळी, आज दोन हजार पंचवीसचा काळ चालू आहे. एकीकडे विज्ञानाने इतकी प्रचंड प्रगती केलेली आहे की जगातला माणूस जवळ आलेला आहे. अमेरिकेतल्या माणसाला इथून बोलता येतं, त्याच्याशी पाहता येतं, त्याच्याशी संवाद करता येतो. पण मला वाटतं ही परमेश्वराने निर्माण केलेली जी नाती आहेत ती नाती जपणं फार महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या कारणासाठी आपण ह्या नात्यामध्ये इतका म्हणजे दुरावा निर्माण करतो की कल्पनेच्या बाहेर पण ती नाती जपली पाहिजेत. थोडासा मला वीस पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आठवतो. माझ्या वडिलांना तीन बहिणी होत्या, म्हणजे आमच्या आत्या. ती आत्या जर घरी आली ना, काही नाही महाराज, काही नाही घेऊन यायची, कारण अठरा विश्व दारिद्र्यामध्ये जीवनाचा प्रवास करणारी. पण काठी टेकवत टेकवत जर आली ना तर आम्ही सगळेजण तिच्या बाजूला बसायचो, तिची विचारपूस करायचो. ती दोन दिवस थांबायची आणि दोन दिवस थांबल्याच्या नंतर जेव्हा ती जायला निघायची त्यावेळेला पोहोचवायला तिला असे रस्त्याच्या कडेला एस टी स्टँडवर तिथं जायचं, सगळेजण यायचे तिथं तिला पोहोचवायला. आणि गाडीत बसली आणि तिनं नुसतं जाते बाबा आता असं म्हटलं ना की सगळ्या जणांच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं. आता ती आत्या राहिली नाही राजा, जगाच्या बाजारात निघून गेली, पण त्या आत्याचं जे प्रेम आहे ते मात्र अजूनही आठवतं.
इथून पुढचाच काळ असा असेल, असं म्हणतात माय मरो आणि मावशी जगू, है का नाही? माय मेली तर चालते पण मावशी जगली पाहिजे. या नात्यामागं काय प्रेमाचा धागा आहे. मावशीकडे लहान लेकरू किती हट्ट करते, आईच्या पेक्षा हट्ट करते आणि ती मावशी पुरवते. पण इथून पुढच्या काळामध्ये हम दो और हमारे दो, एक मुलगा आणि एक मुलगी, या मुलांना मावशी काय असेल माहीत असेल का हो? मावशीचं नातं संपुष्टात आलं. इथून पुढच्या काळामध्ये दोनच माणसं आहेत. भावाचं नातं काका को कशाला म्हणतात? काकाकडे हट्ट केला तर काका पण हट्ट पूर्ण करायचे, असं नाही की वडीलच करायचे म्हणून. घरातला कर्ता पुरुष एक असायचा, त्या कर्त्या पुरुषाला जर तुम्ही एखादं काम सांगितलं तर तो भले तुमचा बाप नसू द्या, तुमच्या वडिलाचा भाऊ असू द्या, पण तो मात्र बाजारला गेला की तुमची मागणी पूर्ण करायचा. आज हे काकाचं नातं सुद्धा संपुष्टात आलेलं आहे. मावशीचं नातं, आत्याचं नातं, नंदेचं नातं, अरे काय काय सांगावं तुम्हाला. हे नाते जपायला पाहिजेत आपण. काय द्यायचं आपल्याला एकमेकाला, काय घेऊन जायचं आपल्याला एकमेकामधून. आणि मित्र हो, अशाच प्रकारचं एक सुंदर नातं बाबांनी जगाच्या पाठीवर आल्यानंतर जपण्याचा प्रयत्न केला. मला आठवतं ज्या ज्या वेळेला या सावता माळीनगरमध्ये सावता महाराजाच्या मंदिरामध्ये कीर्तनाच्या योगाने येण्याचा योग आला, त्या त्यावेळेला बाबा तिथं हजर असायचे. दररोजची सकाळ संध्याकाळची आरती असेल, त्या आरतीला हजर असायचे. नवीन लहान मुलं दिसले की मी बऱ्याच वेळा त्यांना चॉकलेट वाटताना पाहिलं त्या मुलांना. म्हणजे प्रेमाचं जे नातं होतं, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, हे लोकांनी शब्दामध्ये वर्णन केलं. पण ही जुनी जागती माणसं इतकी श्रेष्ठ दर्जाची होती की यांनी हे शब्द नाही किंवा यांनी हे जगले माणसं महाराज. ज्ञानेश्वरी जगले, तुकाराम गाथा जगले, एक एक अभंग सावता महाराजाचे जीवन जगले ही माणसं. आणि आज अशा माणसाची गरज आहे. अशी माणसं ज्या वेळेला समाजातून निघून जातात त्यावेळेला समाजामध्ये एवढी मोठी प्रचंड मोठी पोकळी निर्माण होते की जी पोकळी कशाने भरून निघत नाही. कारण हे प्रेमाचे मूर्तिमंत झरे आहेत. आता संपा लागली महाराज माणसं ही. या पुढच्या पिढीला मावशी कळणार नाही, काका कळणार नाहीत, आत्या कळणार नाही. फार अवघड परिस्थिती आहे हो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या जीवनाचा प्रवास करतो आहोत. हा प्रवास करत असताना तो प्रवास आनंदमय व्हावा, तो प्रवास सुखमय व्हावा. साधा आपण आता सध्या एखादा तीर्थयात्रा निघालं, आपण म्हणतो प्रवासासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा, बरं का. प्रवासाला आपण शुभेच्छा देतो, पण जो प्रवास तुम्हाला मला सगळ्यांना करायचा आहे, मी जरी वर बसलेला तरी मला याच प्रवासात जायचं आहे.
याच गाडीत जायचं आहे. तुम्ही जरी खाली बसलेले असाल तरी तुम्हाला सुद्धा याच गाडीत बसायचं आहे. आपला प्रवास नीट व्हावा, आपला प्रवास उत्तम व्हावा, आपला प्रवास जो निरंतर आपल्याला करायचा आहे त्या प्रवासामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला होऊ नये अशी जर तुम्हाला भीती वाटत असेल तर मग मात्र यासी उपाय तो थोडा आणि गरजू विठूचा पोवाडा. तुम्हाला या गोष्टीची जाणीव करून घेणं गरजेचं आहे. माणसाला जाणीव होते पण कधी फक्त स्मशानात आल्यानंतर जाणीव होते. स्मशानातून माणूस घरी गेला की पुन्हा तो जनावरासारखा वागायला लागतो. इकडचं नाही सांगत, आमच्या गावाकडचं सांगतो. त्याला मग आई कळत नाही, त्याला वडील कळत नाही, त्याला भाऊ कळत नाही, त्याला पाठची बहीण कळत नाही. आज बहिणीनंही आपली थोडीशी नियत इकडचं नाही तिकडचं सांगतो बरं का सगळे, थोडीशी बाजूला केली, पैशाच्या लालचेपोटी बहीण वडिलाच्या याच्यामध्ये हिस्सा टाकायला लागली. आता हा अधिकार तिला जरी कोर्टाने दिला असेल तरी सुद्धा एकदा तिचं लग्न केलं, कारण लग्न करताना वडील तिच्या संपूर्ण कल्याणाचा विचार करतात. तिच्यासाठी जो मुलगा पाहतात त्या मुलाकडे कुठल्याही प्रकारे कमी कमतरता नसावी ही त्यांची अपेक्षा असते. आणि माय असेल ना महाराज, तुम्ही सुद्धा इथं बसलेले आहात, माय ही अशी जगाच्या पाठीवरची, बाप हा असा एक महात्मा भगवंताने निर्माण केला. लेक जर घरी आली तर माय कधीच तिचे रिकामी पिशवी जाऊ देत नाही. मला आठवत नाही महाराज की तुम्ही कधीतरी आईच्या घरी गेला आणि आईनं रिकामी पिशवी तुमची परत तुम्हाला तसंच लावलं, कधीच नसेल जात असं. काहीतरी चार लसणाची जुडी तरी ती त्याच्यात टाकेल, एखादी कोथिंबीरची जुडी तरी त्याच्यात टाकेल, बाई घेऊन जाय. आता बाई माळीनच आहे ना, बाईच्या घरी काय कोथिंबीर नाही का? पण ती कोथिंबीर नाही, तिचं ते शुद्ध प्रेम आहे. मंडळी, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, ही नाती जपायचं काम आपण इथून पुढे केलं पाहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत बहीण जरी असेल तरी बहिणीच्या डोळ्यात भावासाठी अश्रू नाही आला पाहिजे की माझा भाऊ असा वागला. आणि भाऊ जरी असेल तर त्याला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नाही पाहिजे की माझी बहीण माझ्यासोबत अशी वागली. इतकं श्रेष्ठ दर्जाचं हे नातं आहे. मुक्ताबाईकडे काहीच नव्हतं, अठरा विश्व दारिद्र्य, असं सकाळी उठलं की भीक मागायला जायचं, भिक्षा मिळाली त्या भिक्षेमध्ये तीन भावांचा स्वयंपाक करायचा आणि तीन भावाला जेवू खाऊ घालायचं. असं हळुवार नातं मुक्ताईनं जसं भावाचं जपलं ना, तसं तुम्ही मुक्ताईच्या स्वरूपात आहात. इथून पुढच्या काळामध्ये गडे हो काय करायचं तुम्हाला हे सगळं प्राप्त करून, तुम्ही भावाला जपा, वडील असेल तर वडिलाला जपा, आई असेल तर आईला जपा. काही नाही, काम तर सगळ्यालाच हो. जाताना फक्त आईच्या त्या चरणाला स्पर्श करा, आई येतो बरं का.
आई तुमच्या कल्याणाचाच विचार करेल. संध्याकाळी येईपर्यंत वाट पाहिल आई तुमची. माझा बाबू कामाला गेला. जगाच्या पाठीवर वाट पाहणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आई आहे. आता तुम्ही म्हणसाल बायको का वाट पाहत नाही का? बायकोही वाट पाहते, पण आईसारखं निरागस प्रेम या जगाच्या पाठीवर दुसरं कुणाचंच नाही मंडळी. ज्या वेळेला ही नाती संपुष्टात येतात, आज मातृदिन आहे, जागतिक मातृदिन. आईचा काय महिमा असतो हा जगाला कळाला म्हणून मातृदिन साजरा करण्याची वेळ आली. नाही तर आपल्या जीवनातला तर रोजच मातृदिन हो. जो आईशी प्रेमानं वागतो, आईशी प्रेमानं बोलतो, आईचा ऋणानुबंध आहे, आईची बद्दलची कृतज्ञता आहे, त्याला रोज हा आजचा एक दिवस मातृदिन नाही साजरा करता येत. मातृदिन जर साजरा करायचा असेल, पितृदिन साजरा करायचा असेल तर त्याला निरंतर आई आणि वडिलांसोबत प्रेमानं वागावं लागतं. निरंतर त्यांच्या प्रत्येक सूक्ष्म गोष्टीचा विचार करावा लागतो. वयोवृद्ध झाल्यानंतर काय अपेक्षा असते तुमच्याकडून त्यांची? काहीच नाही, दोन वेळचं जेवण, आणि तेही तुमच्यासारखं भरपेट लागत नाही त्यांना. एक भाकरी असली तर संपला कार्यक्रम त्यांचा. सकाळ संध्याकाळची असेल तर एखादी गोळी असेल, फक्त विचारा संध्याकाळी, आई गोळी घेतली का ग, बाबा गोळी घेतली का हो? आईला विचार, आईला वाटेल मनातून की माझा लेक, माझा बाबू, माझी मुलगी माझी फार काळजी घेते. आणि खरंच इथून पुढच्या काळात एकमेकाशी काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे महाराज. कारण इथून पुढचा काळ असा असणार आहे, तो भयानकता दर्शवणार आहे. पण या भयानकतेमध्ये सुद्धा आपल्याला आपल्याला वाचवता येतं. आता सगळीकडे पाऊस पडतोय, या पावसामध्ये जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर ओलं होणं शंभर टक्के सत्य आहे. पण तुम्ही जर दोनशे रुपयाची छत्री घेतली तर ती छत्री तुम्हाला मात्र या पावसापासून वाचवू शकते. तसं तुमच्याकडे प्रेमाचा, आपुलकीचा धागा जर असेल तर या एवढ्या मोठ्या विषमतेमध्ये सुद्धा तुम्ही आनंदाने आपलं जीवन जगू शकता. आणि ही जी नाती परमेश्वरांनी निर्माण केलेली आहेत, ही नाती फक्त भारतामध्येच आहेत बरं का, इतर ठिकाणी नाहीत असं नाही. पण तिथला प्रेमाचा जो काही जे अटॅचमेंट आहे, घट्टता आहे, ती मात्र त्या ठिकाणी नाही. मुलगा अठरा वीस वर्षाचा झाला की तो त्याच्या पद्धतीने जगतो, त्याला माय माहीत नाही, बाप माहीत नाही. करोडो रुपयाची संपत्ती आहे, पण शेवट मात्र त्या लोकांचा, ते माणसंही तशीच आहे. लग्न झालं की ती दुसरीकडे जाते, हा इकडे जातो. अमेरिकेची संस्कृती आहे. पण आपल्या भारताचं तसं नाही. इथं माणसाचा शेवटचा श्वास जाईपर्यंत त्याची लेकरं त्याला जपतात, त्याची पत्नी त्याला जपते, त्याच्या मुली त्याला जपतात. अहो किती नातं हे घट्ट आहे. एखादा बाप जर असेल आणि एखादी मुलगी जर असेल तर बापाचं आणि मुलीचं काय नातं असतं? मला वाटतं भावापेक्षा मुलीवर जास्तच प्रेम असते नाही का बापाचं? इतकं प्रेम असतं, अरे बाप रे.
ज्या वेळेला बाप शेवटच्या घटका मोजतो त्यावेळेला पहिले घरातले माणसं म्हणतात आता लेकीला बोलवा बरं का, आता बापाचा काही भरोसा नाही. आणि मंडळी तुम्हाला पटणार नाही हो, त्या लेकीच्या हातातला शेवटचा चमच्याचा दूध बापाच्या तोंडात टाकलं जातं आणि बाप जीव सोडून देतो. मंडळी काय नातं असतंय, काय दिलं असतं त्या मुलीनं त्या बापाला, काय दिलं असतं त्या बापानं त्या मुलीला. पण हे निरागस प्रेम आहे बापाचं, हे गेल्याशिवाय कळत नाही. आणि एक ध्यानात ठेवा, जे दिवस गेले ते जाऊ द्या, पण चार पावलं जर आपण आपल्या बापाशी बोलत नसाल तर चार पावलं माघारी या. काय अपराध नाही केला त्यांनी मोठा तुमच्याबद्दलचा. एखाद्या वेळेला एखाद्या वेळेला बोलला असेल तर तुम्हाला कठोरपणानं, पण तुमच्या हितासाठी बोलला. एखाद्या वेळेला तुमच्याशी नसल बोलत तो, एखादी गोष्ट नाही पटली की मायबाप बोलत नाही, कारण लेकरू करतं झालं की त्याला शहाणपणाचे पंख फुटतात. पण एक धडा सांगू का तुम्हाला, तुम्ही कितीही मोठे झाले ना तर मायबापासाठी तुम्ही लेकरूच असता. तुम्ही असो नाही तर मी असो. आणि जगाच्या कल्याणामध्ये, जगाच्या पाठीवर आपल्या लेकराचं कल्याण व्हावं, आपल्या लेकराचं हित व्हावं, हे केवळ मायबापालाच वाटते मंडळी. आणि म्हणून मायबापाचं नातं जे आहे हे फार श्रेष्ठ दर्जाचं आहे. एका ठिकाणी असं संतांनी वर्णन केलं की लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कुठल्याही प्रकारचा लाभ नसताना प्रेम करणारं जगातलं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे माय आणि बाप आहे. ही दोन पात्र जर जीवनातून काढून टाकली फार अवघड आहे. मुलीला माहेर असतं कुठपर्यंत? जोपर्यंत तिचा बाप आणि तिची माय जिवंत आहे तिथपर्यंत. एकदा मायबाप जर गेले महाराज तर त्या मुलीला माहेर पारखं होतं. नुसतं माहेर लवळे, माझं माहेर लवळे आहे पण मायबाप नाही तो. त्याच्यातला प्रेमाचा जो धागा आहे, प्रेमाचं जे घट्ट नातं आहे, हे घट्ट नातं फार कमी होतं मंडळी. आणि म्हणून एक ध्यानात ठेवा, या ठिकाणी परमेश्वराने तुम्हाला मला मार्ग सांगितला की भाऊ, आयुष्याच्या शेवटच्या क्षणी साडेतीन हाताचा हा नरदेह यातून आत्मतत्व निघून जाताना जी गोष्ट आपल्याला आठवते आपण त्याच योनीला प्राप्त होतो. आता लोक म्हणतात कैलासवासी झाले, स्वर्गवासी झाले किंवा आणखी वैकुंठवासी झाले.
परंतु परमेश्वराने आपल्याला या जगाच्या पाठीवर पाठवताना एकवीस हजार सहाशे वेळा आपला श्वास उच्छ्वास एका दिवसाला सुरू ठेवलेला आहे. आणि आईच्या उदरामध्ये असताना आपण देवाला वचन दिलं, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा, एक वेळा करिया दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवूनी. देवा मला एक वेळाच्या बाहेर काढ, मी तुझं भजन केल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वराने आपल्याला या दुःखाच्या बाहेर काढलं आणि खऱ्या अर्थाने चांगला विचार जर केला,
अण्णा कुणाचा आचरण नाही का? अण्णा कुणाचाच पाय पडून नाही घेतला का?
अन्न तृप्त झाले. आता अण्णांना जगाच्या पाठीवर आलेला प्रत्येक माणूस हा जाण्यासाठीच आलेला आहे.
जेवायचा टाइम झाला अण्णाचा.
पण मंगलमय वातावरण असलं, आनंदमय वातावरण असलं ना मंडळी, तर जाताना सुद्धा माणसं तृप्त मनाने जातात.
अण्णाला जेवायला अण्णा.
आणि तृप्त मनाने गेल्याच्या नंतर आता एकच करायचं, त्यांना शेवटचा निरोप द्यायचा आहे. तुम्हाला दुःख झालं साहजिक आहे, पण एक ध्यानात ठेवा, आता थोडस कणखर जगायला शिकायचं आहे.
होती अण्णाला.
नाते सांभाळण्याकरिता, लेकरांना आधार देण्याकरिता आता आपल्याला रडून चालणार नाही. जो जन्माला आला त्याला एक दिवस मरायचंच आहे मंडळी. आणि म्हणून आता आता आपल्या अण्णाने जर आनंदात राहावे असं वाटत असतील तर तुम्ही शोक आवरा आता, कारण जगाच्या पाठीवर जो जन्माला त्याला एक दिवस जायचंच आहे. त्याच्यामुळे आता अण्णांना निरोप देताना आनंदाने निरोप द्या, कारण माझे सुख म्या पाहिले डोळा आणि तो झाला सोहळा अनुपम्य. त्या सोहळ्याचं वर्णन करता येत नाही, त्याला आनंदाचा सोहळा म्हणतात. हे बघा, सगळ्या गोष्टी तृप्त होणं आणि तृप्त मनानं जाणं, महाराज याच्यासारखं जगाच्या पाठीवर दुसरं पुण्य नाही. आणि हे कोणाच्या बाबतीमध्ये होतं, तर ज्यानं आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारे दोषरहित कर्म केलेलं नाही, कोणाचं वाईट चितलं नाही, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, असं निष्कलंक चारित्र्य संपन्न जीवन ज्यांनी जगलं त्याच्याच बाबतीमध्ये ह्या गोष्टी घडतात मंडळी. कारण त्याला बाकीचे यज्ञ करायची गरज नाही, बाकीचा परमार्थ करायची गरज नाही, किंवा बाकीच्या गोष्टी करायची गरज नाही. प्रत्यक्ष देवाचं स्वरूप त्याला प्राप्त होतं. आणि असे देव स्वरूप असणारे अण्णा आज या जगाच्या पाठीवरून निघून गेले शेवटच्या निजधामासाठी. त्यांना दोन मुलं आहेत, भगवान आणि गोरक्षनाथ. चार मुली आहेत, पुष्पाताई, रत्नाताई, कुसुमताई, मंदाताई. चार भाऊ, चार बहिणी, नातू नाती असा परिवार आहे. सूरज, सुधीर, प्रबुद्ध, प्रतीक्षा अशी सगळा फार मोठा परिवार आहे आल्हाट परिवार. आणि या परिवारातील आज अण्णा अनंताच्या प्रवासाला निघून गेले. हरकत नाही, जो जन्माला आला तो जाणारच आहे, पण आता थोडंसं मन घट्ट करा आणि ही नाती जपण्याचा प्रयत्न करा. अण्णांना हा प्रेमाचा शेवटचा निरोप, कारण हे त्रिकालाबाधित सत्य आहे, ज्याला जगा जो आला त्याला जायचं आहे आणि त्याच्यामुळे अण्णांना काकस्पर्श झालेला आहे. काकस्पर्श झाल्यानंतर जास्त बोलणं उचित नाही. तेव्हा आज प्रवचन रूपी सेवा करण्याकरिता तुम्ही मला इथं बोलवलं. मी काय तुमच्यापेक्षा मोठा नाही, तुमच्यापेक्षा मी चार उन्हाळे जास्त पाहिले नाहीत किंवा तुमच्यापेक्षा मला याच्यातलं जास्त ज्ञान आहे असंही नाही, पण फक्त एक भगवंताचा परमेश्वराचा निरोप तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगला वाटला असेल तर तो जरूर तुम्ही जीवनामध्ये अंगीकारा, जरूर याचा विचार करा. आणि तुम्हाला जर यात काही दोष वाटला असेल तर तो माझ्या प्रकृतीचा दोष आहे. आई वडिलाच्या अंतकरणाने मला माफ करा. अण्णा गेल्याने या परिवारावर जे दुःख निर्माण झालेलं आहे ते दुःख पचवण्याची ताकद परमेश्वराने या परिवाराला प्रदान करावी, अशा प्रकारची एक सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि झालेलं हे प्रवचनरूपी वाक्पुष्प अण्णांच्या चरणी उपस्थित तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करून वाणीला पूर्णविराम. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.